हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील हिंदू मुस्लिम ऐक्य, सामाजिक सलोखा, समता आणि बंधुतेची मोठी परंपरा असलेल्या कुंभोज येथील मोहरम सणानिमित्त पंचवीसहून अधिक मानाच्या पीरपंजाची विधिवत प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. या उत्सवात गावातील हिंदू मुस्लिम बांधव सक्रिय असतात. यावेळी येथील पीरपंजांना कोल्हापूर जिल्ह्यासह महाराष्ट्र आणि कर्नाटकातून भाविक भेटी देतात. शुक्रवारी सायंकाळी येथील सर्व धर्मियांचं श्रद्धास्थान असलेल्या हजरत शाह खताल हुसेन दर्गा येथे गावातील सर्व पीरपंजे दाखल झाले. सर्व पीरपंजांनी बाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. यावेळी विविध मंडळांच्या वतीनं करबल खेळाचं सादरीकरण केलं. त्यानंतर फातिहा पठण झाल्यानंतर पीरपंजे मार्गस्थ झाले. येथील आदिनाथ चौकातील मुल्लाशाही मशीद, दीपक चौकातील खानकाए पाक पंजतन मशीद, सुतारवाड्यातील सकलात्सो पीर मशीद, माळभागावरील पठाण पीर मशीद, ग्रामपंचायतीमधील पंजतन पीर, हणबर गल्लीतील नूर हुसेन पीर मशीद, बाबूजमाल पीर, छत्रपती शिवाजी महाराज नगर येथील गौर गौसपाक पीर मशीद, वाडी भागातील शाह खत्ताल पीर मशीद, सबनेमळ्यातील मलिक रेहान पीर मशीद आदी मानाच्या पंचवीसहून अधिक पीर पंजाची विधिवत व धार्मिक पद्धतीनं प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. दरम्यान मंगळवार दिनांक सोळा रोजी रात्री खत्तल रात्र आहे, तर बुधवार दिनांक सतरा रोजी दुपारी सर्व पीर पंजा ताबूताचं विसर्जन होणार आहे. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.